तामिळनाडूमध्ये धडकणार फेंगल चक्रीवादळ. बंगालच्या उपसागराचा दक्षिणेकडे कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे येत्या काहीच दिवसांमध्ये फेंगल चक्रीवादळ तामिळनाडूच्या किनाऱ्यावर धडकणार आहे. वाऱ्याचा वाढणारा वेग यामुळे मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कराईकल आणि महाबलीपुरम सारख्या भागांमध्ये तीस नोव्हेंबरच्या सकाळी मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यावर भूस्खलन होण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. पुद्दुचेरी इथं मुख्यमंत्री एन रंगासामी यांनी आपत्ती व्यवस्थापन पथकाची जमवाजमव केली आहे. सखल भागातील रहिवाशांना स्थलांतरित करण्यासाठी मदत शिबिराची स्थापना केली आहे. गेल्या चोवीस तासात केंद्रशासित प्रदेशात सात पूर्णांक पाच सेंटीमीटर तर कराईकलमध्ये नऊ पूर्णांक पाच सेंटीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. भारतीय तटरक्षक दलानं मासेमारी नौकांना बंदरात पद परत येण्याचं आवाहन केलंय. चेन्नईतील प्रादेशिक हवामान केंद्रानं कांचीपुरम, चेंगलपट्टू, विल्लुपुरम आणि कुड्डालोरसह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. चेन्नई, तिरुवल्लूर आणि इतर भागातही मुसळधार पावसाची अपेक्षा आहे. चक्रीवादळाचा विमान सेवेवर परिणाम. बंगालच्या उपसागरातील खोल दाबामुळे तामिळनाडूच्या काही भागांवर मुसळधार पाऊस पडत असल्यानं इंडिगो एअरलाइन्सनं बुधवारी प्रवाशांना सूचित केलंय की चेन्नई, तुतीकोरिन, मदुराई, तिरुचिरापल्ली आणि सेलमला जाणारी विमानसेवा विस्कळीत राहील. भारतीय नौदलाच्या पथकानं देखील यासंबंधी तयारी केल्याचं दिसून आलंय. भारतीय नौदलानं आपत्कालीन पुरवठ्याची आगाऊ सोय केली असून बाधित समुदायांना मदत करण्यासाठी वैद्यकीय पुरवठ्याचा समावेश आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.